मानवी रक्ताला आतापर्यंत कुठलाही पर्याय नाही, त्यामुळे रक्तदानामधूनच रक्ताचा तुटवडा दूर होऊ शकतो. यासाठी रक्तदानाची विविध माध्यमातून जनजागृती केली जाते. मात्र नाशिक येथील उपकोषागार अधिकारी यांनी तब्बल 108 वेळा रक्तदान करून समाजासमोर एक नवा आदर्श ठेवला आहे. गजानन देवचाके हे नाशिक येथील उपकोषागार अधिकारी असून त्यांनी काल गोंदियात येत रक्तदान करून सर्वांना रक्तदान करण्याचे आवाहन केले. तर त्यांनी आतापर्यंत एकूण 108 वेळा रक्तदान करून समाजासमोर एक वेगळा आदर्श ठेवला आहे.
माझं नाव गजानन माधव देवचके आहे. मी महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागामध्ये सध्या उपकोषागार अधिकारी, सिन्नर, जिल्हा नाशिक येथे कार्यरत आहे. माझी जवळपास 25 वर्षे शासकीय नोकरी पूर्ण झालेली आहे आणि रक्तदानाचं काम गेल्या 25 वर्षापासून माझं चालू आहे. रक्तदानाच्या कार्यामध्ये आतापर्यंत माझे 107 वेळा रक्तदान झाले होते. आज गोंदियाला येऊन माझं 108वं रक्तदान पूर्ण झालेलं आहे. त्यात वैशिष्ट्य असं आहे की 1 ते 100 रक्तदान हे नाशिकला जनकल्याण रक्तपेढीमध्ये केले, ज्याच्यामध्ये 43 वेळा सिंगल डोनर प्लेटलेट पण दिलेले आहे. 101 पासून मी एक वेगळा उपक्रम राबवतो आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन माझ्या रक्ताचा एक थेंब त्या जिल्ह्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एखाद्या गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचावा, त्यासाठी माझे प्रयत्न आहेत. त्याच्यामध्ये मी नाशिक जिल्ह्यापासून सुरुवात केली. नाशिक सिव्हिल हॉस्पिटलला 101वर रक्तदान झाल्यानंतर 102साठी मी अहमदनगर सिव्हिल हॉस्पिटलला गेलो. 103ला धुळ्याचं सिव्हिल हॉस्पिटल पूर्ण केलं. 104ला मी जळगावला गेलो आणि 105ला नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल पूर्ण केलं. तर पाचही नाशिक डिव्हिजनमधल्या पाचही जिल्ह्यांमध्ये रक्तदान करणारा पहिला अधिकारी असा एक बहुमान मी मिळवला. 106ला मी वर्धा सिव्हिल हॉस्पिटलला गेलो होतो. 107वं डोनेशन माझं भंडाऱ्याला झालं आणि आज 108वं मी इथे गोंदिया जिल्ह्यामध्ये पूर्ण करतो आहे. माझ्या नावावरती महाराष्ट्र राज्य शासनाच्या गट ब राजपत्रित संवर्गात 100 रक्तदान पूर्ण केलेला एकमेव अधिकारी म्हणून राष्ट्रीय विक्रम पण नोंदवला गेलेला आहे. जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त महसूल असतील, त्याच्यानंतर पोलीस कमिशनर साहेब असतील, यांच्या हस्ते बरेच सन्मान पण झाले, सत्कार पण झाले. माझ्या मिसेसचे 15 डोनेशन झाले, माझ्या मोठ्या मुलीचे 5 डोनेशन झालेले आहेत. आणि भविष्यामध्ये रक्तदान या क्षेत्रामध्ये अजून काहीतरी एक भरीव कामगिरी करायची आहे. त्यासाठी एक संस्था ओपन करून त्या संस्थेच्या माध्यमातून जसं KYC म्हणजे नो your client, तसे KYB know your blood असं एक त्या संस्थेचा उद्देश असेल. त्यातून रक्ताचे आजार, रक्तातले गुणधर्म, रक्ताचे गुणवैशिष्ट्य, रक्त कोणाला लागतं, कसं देऊ शकतो, याच्या संदर्भात वेगळे वेगळे जे लोकांच्या मनात शंका आहेत, गैरसमज आहेत, ते दूर करण्यासाठी एक छोटासा उपक्रम राबवायचा डोक्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे शासकीय कार्यालय असतील, ट्रेनिंग सेंटर असतील, वेगवेगळे विविध शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, अशा ठिकाणी जाऊन अवेअरनेस वाढवायचा आणि येणारा जो समाज आहे आपला 18 ते 25 वयोगट आणि त्याच्या पुढचे, तर तो एक सक्षम समाज असावा आणि भारताचं भवितव्य घडवण्यासाठी जी रक्ताची गरज आहे, कारण आजही रक्त कुठल्याच कंपनीत तयार होत नाही, तुमच्या माझ्या शरीरातच तयार होतं आणि ते रक्त त्या गरजूपर्यंत पोहोचवण्यासाठी आपणच कुठेतरी पुढाकार घेणं, लोकांचे गैरसमज दूर करणं हे फार गरजेचं आहे. यासाठी म्हणून माझा एक छोटासा प्रयत्न असेल.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका येथील उपकोषागार अधिकारी श्री गजानन देवचके यांनी आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील रक्तपेढीमध्ये रक्तदान केलेले आहे आणि त्यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या अनुसार त्यांनी आजचं जे हे त्यांचं रक्तदान होतं ते 108वं होतं. त्याच्यामुळे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो व त्यांनी जो उपक्रम सुरू केलेला आहे की शासकीय सेवेमध्ये राहून सामान्य जनतेला मध्ये या बाबतीत जनजागृती व्हावी म्हणून स्वतः रक्तदान करून लोकांमध्ये जागृती करण्याचा प्रयत्न करतात, हा उपक्रम त्यांनी याच प्रकारे पुढेसुद्धा चालू ठेवा अशा आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.